रसायनीत 6 वर्षापूर्वी घडलेल्या एका हत्याकांडातील 2 संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. एका प्रौढाची हत्या करून 2 आरोपी फरार झाले होते. त्यांना पकडण्यात रायगडच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे.
अनेक वार होते आणि निर्घृण पद्धतीने मारलेलं होतं. म्हणून आता आम्ही इंट्रोगेशनमध्ये नेमकं त्या मोटिव्ह काय होता आणि हे जे आहे हे पुढे येईल. परंतु दोघांनी पण कशा पद्धतीनं ते गुन्हा केला याची कबुली दिली, ते पूर्ण घटनास्थळ दाखवलं, कुठून त्यांना मोटरसायकलवर लिफ्ट दिली.
मालवण येथे मौनीनाथ मंदिर जवळ राहणाऱ्या रवींद्र नारायण गोडसे यांच्या घरानजीकच्या मांगराला आज सोमवारी सकाळी आग लागली. या आगीत मांगरातील गवत, कराड, लाकडे यासह संपूर्ण छप्पर जळून गोडसे यांचे मोठे नुकसान झाले. गोडसे कुटुंबीय आणि स्थानिक नागरिकांनी पंपाद्वारे पाणी मारून आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच मालवण नगरपालिकेच्या अग्निशमन बंबाद्वारे पाण्याचा मारा करत ही आग आटोक्यात आणण्यात आली. विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण या सर्व काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांची लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष कार्यालयात आमदारांसमवेत बैठक घेतली. अजितदादांचे कुटुंब आम्ही कार्यकर्ते आणि बारामतीकर आहोत, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी व्यक्त केली.
आम्ही देखील कुटुंब म्हणून माननीय अजितदादांबरोबर उभे राहिलो आणि बारामतीची जनता हे देखील माननीय अजितदादांचं कुटुंब आहे आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे कुटुंब संपूर्ण ताकदीनिशी अजितदादांच्या मागे उभं राहिलेलं आपल्याला दिसेल.
गोवा सरकारने पोप फ्रान्सिस यांना गोवा राज्यात येण्याचे निमंत्रण दिल्याने विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांनी समाधान आणि आनंद व्यक्त केला.
I am happy that our Pope Francis has agreed to come to India in 2024.
पावसाळा सुरू होण्यापूर्वी गृहिणींची लगबग सुरू होते ती मसाला तयार करण्यासाठी. मात्र सध्या मिरचीचे दर वाढले असल्यामुळे ही मिरची आणखीनच तिखट बनली आहे. परंतु ग्रामीण भागातील महिला भगिनी घरगुती मसाला मोठ्या प्रमाणात बनवण्यात मग्न आहेत.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या वतीने चिंचवड येथे राज्यस्तरीय पत्रकार अधिवेशन उत्साहात पार पडले. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार महेश लांडगे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे आदी मान्यवर उपस्थित होते.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.